तर आजच यूट्यूबवर Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
क्या नाम है तेरा?
कुशल कुशल कुशल।
हाँ, क्यों खाली कर रहा है वो?
नगर पालिका का काम है, हम लोग को इधर ही खाली करने के लिए बोला है।
किसने बोला तेरे को खाली करने?
जय हमारा कॉन्ट्रैक्ट रोड पर ही।
कौन जो है? किधर रहता है वो?
पनवेल महापालिकेच्या स्वच्छता मोहिमेची लबाडी उघड. कचरा टाकणाऱ्या पी के कन्स्ट्रक्शनच्या जॉय नावाच्या कंत्राटदारावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. बीपी मरीन अकादमीच्या शेजारील बेकायदेशीर कचरा टाकण्याच्या जागेवर Hindustaan चोवीस तास वृत्तवाहिनीने प्रकाश झोत टाकल्यानंतर पनवेल महापालिकेने तातडीने स्वच्छता मोहीम हाती घेतल्याचे चित्र निर्माण केले. पालिका उपायुक्त वैभव विधाते यांनी कचरा टाकणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची वल्गना केली. मात्र या स्वच्छता मोहिमेमागील लबाडी काल रात्री उघड झाली, जेव्हा महापालिकेचेच कंत्राटदार रात्रीच्या अंधारात याच ठिकाणी राडारोडा टाकताना रंगेहात पकडले गेले. एकीकडे दिवसाढवळ्या महापालिकेचे बुलडोझर कचरा हटवत असतानाचे फोटो येत असताना दुसरीकडे रात्री पनवेल महापालिका सेवार्थ लिहिलेल्या गाडीतून लहान मुलांना कचरा टाकायला पाठवले जात होते. Hindustaan चोवीस तासच्या प्रतिनिधींनी या मुलांशी संवाद साधला असता जॉय नावाच्या कंत्राटदाराने त्यांना हे काम सांगितले असल्याचे त्यांनी धक्कादायक खुलासा केला. विशेष म्हणजे या गाडीवर पी के कन्स्ट्रक्शन असे नाव होते. हा प्रकार म्हणजे उंटावरून शेळ्या हाकण्यासारखा आहे. पालिका एका हाताने कचरा साफ करत असल्याचे भासवते तर दुसऱ्या हाताने स्वतःच कचरा पसरवत आहे. उपायुक्त विधाते यांनी तातडीने पी के कन्स्ट्रक्शन आणि त्यामागील जॉय कंत्राटदारावर गुन्हा दाखल करावा, अन्यथा त्यांच्या कठोर शब्दांना काहीच अर्थ उरणार नाही आणि पनवेलमधील ही अनधिकृत डम्पिंगची समस्या कधीच सुटणार नाही. आता प्रश्न हा आहे की उपायुक्त विधाते कधी या घरबेरी कंत्राटदारांवर कारवाईची तलवार उपसतात की हे प्रकरणही इतर प्रकरणांप्रमाणे फक्त कागदावरच राहणार? पनवेलकर जनतेला या प्रश्नाचे उत्तर हवे आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.